हरे कृष्णा. आज आपण नवीन अध्याय शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन अध्याय तीन सुरू करणार आहोत. अ, आपण एक ते सात श्लोकां समजण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्णा. अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक एक ते सात. श्री शुक उवाच.
श्रीशुक उवाच.
एवं एतत् निगदितं पृष्टवान्.
एवम् एतत् निगदितं पृष्टवान्.
यद् भवान् मम.
यद् भवान् मम.
नृणां यत् म्रियमाणानां.
नृणां यत् म्रियमाणानां.
मनुष्य मनुष्येषु मनीषिणां.
मनुष्येषु मनीषिणां.
ब्रह्मवर्चस कामः तु यजेत्.
ब्रह्मवर्चस्कामः तु यजेत्.
ब्रह्मणः पतिम्.
ब्रह्मणः पतिम्.
इंद्रम इंद्रिय कामः तु.
इन्द्रम् इन्द्रियकामः तु.
प्रजा कामः प्रजापतीन्.
प्रजाकामः प्रजापतीन्.
देवीं मायां तु श्रीकामः.
देवीं मायां तु श्रीकामः.
तेज काम विभावसुं.
तेजः कामः विभावसुम्.
वसु काम वसून रुद्रान्.
वसुकामः वसून् रुद्रान्.
वीर्यकाम अथ वीर्यवान्.
वीर्यकामः अथ वीर्यवान्.
अन्न आद्य कामः तु अदितिं.
अन्न अद्य कामः तु अदितिम्.
स्वर्ग कामः अदितेः सुतान्.
स्वर्गकामः अदितेः सुतान्.
विश्वान देवान राज्यकामः.
विश्वान् देवान् राज्यकामः.
साध्यान संसाधक विश्वाम.
साध्यान् संसाधकः विशाम्.
आयुष्य काम अश्विनौ देवौ.
आयुः कामः अश्विनौ देवौ.
पुष्टी काम इलाम यजेत.
पुष्टिकामः इलां यजेत्.
प्रतिष्ठा काम पुरुषः
प्रतिष्ठा कामः पुरुषः।
रोदसी लोकमातरौ
रोदसी लोकमातरौ।
रूप अभिकाम गंधर्वान
रूप अभिकामः गंधर्वान्।
श्रीकाम अप्सर उर्वशी
कामः अप्सरः उर्वशीम्।
अधिपत्य काम सर्वेषां
अधिपत्यकामः सर्वेषां।
यजत परमे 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 परमेष्टिनम
यजेत परमेष्टिनम्।
यज्ञं यजेत यश कामः
यज्ञं यजेत यशः कामः।
कोशकाम प्रचेतसम
कोशकामः प्रचेतसम्।
विद्या काम तु गिरीशम
विद्याकामः तु गिरीशं।
दाम्पत्य अर्थ उमां सतीम.
दाम्पत्य अर्थ उमां सतीम्.
श्री शुक उवाच. एवं एतत् निगदितं पृष्टवान् यद् भवान् मम नृणां यत् म्रियमाणानां मनुष्येषु मनीषीणां ब्रह्मवर्चस काम तु यजेत् ब्रह्मणः पतिम् इंद्रम इंद्रिय काम तु प्रजा काम प्रजापती देवी मायां तु श्री काम तेज काम विभावसु वसुकाम वसुन रुद्रान वीर्यकाम अथ वीर्यवान अन्न आद्य काम तु अदितिं स्वर्ग काम अदिते सुतान विश्वान देवां राज्य काम सांध्यान संसाधक विश्वाम आयु काम अश्विनौ देवौ पुष्टि काम इलाम यजत प्रतिष्ठा काम पुरुष रोदसी लोकमातरौ रूपा अभिकाम गंधर्वान श्रीकाम अप्सर उर्वशी अधिपत्य काम सर्वेषां यजेत परमेष्टिनम यज्ञं यजेत काम कोश काम प्रचेतसम विद्या काम तु गिरीशम दाम्पत्यर्थ उमाम सती. अं, भाषांतर. श्री शुकदेव म्हणाले, अ, श्री शुकदेव गोस्वामी म्हणाले, महाराज परीक्षित, जशी तुम्ही मरणाच्या दारात उभ्या असलेल्या बुद्धिमान माणसाच्या अ, कर्तव्याबद्दल माझ्याकडे चौकशी केली, तशीच मी त्याचे उत्तर दिले आहे. जे जो अव्यक्त ब्रह्मज्योतीत लीन व्हावे अशी इच्छा धरतो, त्याने वेदांचे स्वामी ब्रह्मदेव अ, किंवा देवगुरु बृहस्पती यांची पूजा करावी. ज्याला प्रबल कामेच्छा असेल त्याने स्वर्गाचा अ, राजा इंद्राची उपासना करावी. ज्याला सत प्रजा हवी असेल त्याने महाप्रजापतींची आराधना करावी. शुभलेशा भाग्य नारायणने
भौतिक जगाची अधिष्ठात्री दुर्गादेवीची पूजा करावी. जो अतिशय बलवान बनू इच्छितो त्याने अग्निदेवतेची उपासना करावी. ज्याला केवळ धन हवे असेल त्याने वसूंची आराधना करावी. महावीर बनण्याची इच्छा असलेल्याने भगवान शंकराच्या रुद्र अवतारांची पूजा करावी. धान्याचा मुबलक साठा हवा असलेल्याने अदितीची उपासना करावी. स्वर्गलोक प्राप्त करून घेणाऱ्याने अदितीच्या पुत्रांची आदित्य आराधना करावी. ऐहिक राज्य इच्छिणाऱ्यांनी विश्वदेवांची पूजा करावी. जनसामान्यांमध्ये लोकप्रिय होण्याची इच्छा असलेल्याने साध्य देवतांची उपासना करावी. दीर्घ आयु मर्यादा इच्छिणाऱ्याने अश्विनी कुमारांची आराधना करावी. बलवान शरीर इच्छिणाऱ्याने पृथ्वी देवीची पूजा करावी. आपल्या पदावर स्थिरता हवी असलेल्याने क्षितिज, आकाश, पृथ्वीचा संगम आणि पृथ्वी या दोघांची उपासना करावी. सौंदर्य इच्छिणाऱ्याने गंधर्व लोकातील सुंदर निवासींची आराधना करावी. सद्गृहिणी हवी असलेल्याने स्वर्गीय अप्सरा आणि उर्वशी यांची पूजा करावी. इतरांवर वर्चस्व प्रस्थापित करू इच्छिणाऱ्याने विश्वाचे प्रमुख ब्रह्मदेवाची उपासना करावी. प्रत्यक्ष कीर्ती इच्छिणाऱ्याने भगवंतांची आराधना करावी. दृढ संपत्ती इच्छिणाऱ्याने वरुण देवाची पूजा करावी. जो महान विद्वान बनू इच्छितो त्याने भगवान शंकराची उपासना करावी. ज्याला सुखी दाम्पत्य जीवन हवे असेल त्याने भगवान शंकराची पतिव्रता पत्नी उमादेवी यांची आराधना करावी. ओम अज्ञान
ओम ज्ञानतिमिरस्य ज्ञानांजन शलाकय चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपण अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन यामधील एक ते सात श्लोक मध्ये पहिल्या श्लोकात शुकदेव गोस्वामी महाराजा परीक्षित महाराजांना म्हणतात की तुम्ही मरणासन मरणासन्न असलेल्या बुद्धिमान मनुष्याचे कर्तव्य काय याविषयी जिज्ञासा केली होती, त्याची मी उत्तर तुम्हाला मागेच दिले आहेत. आता या अध्यायामध्ये ते निर्विशेष ब्रह्मज्योती म्हणजे लीन होणाऱ्याची जी कामना करतात अ किंवा वेगवेगळ्या याच्यासाठी अ प्रबल काम वासना, नंतर स्व अ, नंतर चांगली संतान प्राप्ती, अ, त्याच्यानंतर सौभाग्य, अशा वेगवेगळ्या कार्यांसाठी कोणत्या कोणत्या देवतांची उपासना करावी ते या श्लोकात सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे जे वेगवेगळ्या देवतांची पूजा करण्याची या विधी दिलेल्या आहेत त्याऐवजी आपण अ, सरळ भगवंताच्या चरणांची श- शरणागती घेऊन त्यांची पूजा केल्यास आपले अ, भगवत धाम आप बुद्धिमान मनुष्य या सगळ्या आकांक्षा पूर्ण करू शकतो आणि भगवत धामामध्ये वापस परत जाऊ शकतो. याविषयी आपल्याला प्रभूजी अ, सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर युधिष्ठिर महाराजांनी अ, त्यांना एकदा बेसिकली प्रश्न विचारला गेला होता की जगातील सर्वात आश्चर्यकारक गोष्ट कोणती? तर तेव्हा त्यांनी उत्तर सांगितले, रोज रोज पाणी यमसदनी जात असताना पाहत असतानाही उरलेले माणसे शाश्वत जगण्याची इच्छा करतात, याहून परम आश्चर्य कोणते? आणि मानवी जीवनाचं तात्विक सार हेच आहे पहा, प्रवृत्ती व निवृत्ती. मानवी जन्म हा काय करावे प्रवृत्ती आणि काय टाळावे निवृत्ती हे समजून घेण्यासाठी. असुर राक्षसी प्रवृत्तीचे लोक या फरकाला ओळखत नाहीत आणि म्हणूनच त्यांच्यासाठी कृष्ण हे सदैव आश्चर्य राहत. उपनिषदांमध्ये सुद्धा हा आदेश आहे की जो हे जीवनाचे मूल्य न जाणता मरतो तो कृपण अज्ञानी आहे. याज्ञवल्क्य मैत्रेय संवादामध्ये हे येतं. कृपण ज्याने मानवी शरीराची संधी वाया घालवली आणि जो हे सर्व ज्ञान संपादन करून शरीर शोधतो तो आहे ब्रह्मन अर्थात ज्ञानी. तर इथे आपण पाहतोय की भगवंत आपल्याला काम आणि क्रोध, काम आणि प्रेम यांच्याविषयी समजवण्याचा प्रयत्न करतोय. भौतिकवाद्यांची इच्छा ही काम अर्थात संपत्ती, सौंदर्य, शक्ती इत्यादी सर्व ह्या ज्या आहेत त्या वास्तवावर आधारित असतात, प्रेमावर नाही. खरं तर भौतिक जगतात ज्याला प्रेम म्हटलं जातं ते खरोखर वासना आहे, परस्पर इंद्रिय तृप्ती, आकर्षण. खरं प्रेम निस्वार्थी असतं, ते केवळ श्रीकृष्णाची इंद्रिय तृप्ती करण्यासाठी समर्पित असतं, जसं गोपिकांमध्ये दिसतं पहा. चैतन्य महाप्रभू सांगतात, खरं प्रेम प्रेम पुमर्थ महान केवळ कृष्णाशी असलेल्या संबंधातूनच निर्माण होऊ शकतं. देवतांची उपासना देखील कामावर इच्छा आधारित आहे. म्हणून कारण कोणीतरी काहीतरी त्यांच्याकडनं मागत राहतं, परत मिळवण्याची अपेक्षा करत. धनम देही, रूपम देही, पुत्रम देही, लग्नम देही. आणि म्हणूनच भगवद्गीतेमध्ये सातव्या अध्यायातल्या विसाव्या श्लोकात भगवंत सांगतात की इतर देवतांच्या उपासनेस नापसंत असावी. काम है ते तेह अर्धृत ज्ञानः प्रपद्यन्ते अन्य देवता. ज्यांचे ज्ञान वासनेने हिरावून घेतले गेले आहे ते इतर देवतांची शरण जातात.
खर तर इच्छानुसार वेगवेगळ्या देवादेवतांची पूजा भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी सांगितली गेली आणि ह्या श्लोकातही तेच आलंय. ब्रह्मज्योतीत लीन व्हायचं आहे, ब्रह्मदेव किंवा बृहस्पतींची पूजा करा. कामशक्ती हवी आहे तर इंद्र, संतती हवी आहे तर प्रजापती, सौंदर्य हवं आहे तर दुर्गादेवी, प्रभाव हवा आहे तर वसू, वीरत्व हवं आहे तर रुद्र, धान्यासाठी आदिती, स्वर्गप्राप्तीसाठी आदित्य, ऐहिक राज्यासाठी विश्वदेव, लोकप्रियतेसाठी साध्य देवता, दीर्घायुष्यासाठी अश्विनी कुमार, बलवान शरीरासाठी पृथ्वीदेवी, पचस्थैर्य हवं असेल तर पृथ्वी आणि क्षितिज म्हणजे आकाश पृथ्वीचा संगम, सद्गृहिणी हवी आहे तर अप्सरा, यश हवं आहे तर कृष्ण, संपत्ती हवं आहे तर वरुणदेव, ज्ञान हवं आहे तर शंकर, सुखी दाम्पत्य जीवन हवं आहे तर उमा. असं वेगवेगळ्या देवतांची नावं आली. पण एक फारच वेगळी गोष्ट तुम्ही लक्षात घेतली असेल तर या श्लोकामध्ये ही आली आहे की प्रसिद्धीसाठी किंवा श्रीकृष्णांनाच शिफारस केलं गेलंय, कारण केवळ शुद्ध भक्तच खऱ्या अर्थाने प्रसिद्ध आणि शाश्वत गौरव प्राप्त करू शकतात. तसं आपण इथे पाहतो की मानवी जीवन हे आपल्याला योग्य ज्ञानासाठी वापरणं आवश्यक आहे. देवतांची पूजा ही तात्पुरती आणि कनिष्ठ असते. देवता मोक्ष किंवा आध्यात्मिक लाभ देऊ शकत नाही. ते केवळ कृष्णाचे अधीन अधिकारी असतात. त्यांना काही देण्यासाठी कृष्णाची परवानगी घ्यावी लागते, जसं आपण भगवद्गीतेतल्या सातव्या अध्यायातल्या बावीसाव्या श्लोकामध्ये पाहिलं. देवतांची पूजा केवळ तात्पुरती इंद्रियजन्य सुखे देऊ शकते, परंतु त्यामुळे आत्मा अधिकाधिक भौतिक गुंतवणुकीत अडकतो. म्हणून सर्वोच्च निर्देश काय आहे, तर केवळ कृष्णाचीच पूजा करा. जसं भगवद्गीतेतल्या अठराव्या अध्यायातल्या सहासष्टाव्या श्लोकात म्हटलंय, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. शुद्ध भक्ती ही अकाम सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांपेक्षा श्रेष्ठ असते. हे आपण ह्याच अध्यायात दहाव्या श्लोकात पाहणार आहे. आणि प्रभुपादांनी पहा कथा आदर्श निर्माण केला की खरी कीर्ती ही केवळ कृष्णाला अर्पण झाल्यावर शरण गेलेल्या भक्तांची असते, सांसारिक सत्ता व प्रसिद्धी यांची नव्हे. प्रभुपादजी देखील गृहस्थ होते. त्यांनी गृहस्थ म्हणून त्यांचे सर्व कर्तव्य पार केली, बिझनेसही केला, परंतु योग्य वेळेवर त्यांनी सर्व काही सोडले, कृष्णाला शरण गेले. आणि पहा किती मोठा चमत्कार की त्यांनी संपूर्ण विश्वामध्ये एकशे आठ कृष्ण मंदिरांची स्थापना केली. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कामाचे परिणाम हे भयंकर असतात. जेव्हा काम अपूर्ण राहतो, काम वासना अपूर्ण राहतात, तेव्हा त्यातून क्रोध उत्पन्न होतो आणि मग तो मन व इंद्रियांना स्थिर करतो. मृत्यूपूर्वी माणसाने त्यामुळे आत्मसंयम शिकला पाहिजे. इच्छांमध्ये अडिक अडकू नये. खरी सुखप्राप्ती ही आत्मसाक्षात्कारातून होते, इंद्रिय सुखातून नाही. आणि हेच आपण पुढेही पाहतो की मृत्यू आणि मानवी बुद्धिमत्ता याचा काय संबंध आहे. प्रत्येक जण मृत्यूच्या उंबरठ्यावर आहे. ज्ञानी लोक, जे मनीषी ज्यांना म्हणतात, जसे महाराज परीक्षित आपल्या शेवटच्या क्षणांचा उपयोग आध्यात्मिक उन्नतीसाठी करतात. परीक्षित महाराजांनी मृत्यूचा साप स्वीकारला आणि पूर्ण शरणागती भावाने श्रीमद भागवत ऐकून स्वतःला तयार केले. मानवी जीवन केवळ तेव्हाच मौल्यवान ठरते जेव्हा ते आध्यात्मिक शोधासाठी वापरले जाते, अन्यथा ते प्राण्यांच्या आयुष्याप्रमाणे व्यर्थ जात. आणि म्हणून श्री प्रभुपाद आपल्याला विशेष आग्रह करताय की देवतांची पूजा ही आध्यात्मिक उन्नती नसून एक भ्रमित करणारा मार्ग आहे. ब्रह्मवर्चः काम, ब्रह्ममध्ये लीन होण्याची इच्छा सुद्धा एक भौतिक कामनाच आहे. खरा भक्त कोणतीही वैयक्तिक इच्छा ठेवत नाही, त्याचे एकमेव ध्येय असते कृष्णाला प्रसन्न करणे. जसं चैतन्य महाप्रभू आपल्याला सांगतात, न धनम न जनम न सुंदरीम न कविताम वा जगदीश काम आहे. देवतांकडून जी काही मिळणारी कृपा असते ही केवळ कृष्णाच्या अनुमतीनेच मिळते. चैतन्य महाप्रभूंचा संदेश आपल्याला समजावा लागेल आणि प्रचार करावा लागेल की कृष्णाला शरण जा. जे कृष्ण भावनामृत अंगीकार करतात तेच अत्यंत बुद्धिमान, चतुर मानले जातात. हा मार्ग म्हणजे कृष्णाचे नियमित श्रवण, शृण्वताम स्वकतः कृष्ण, ज्यामुळे कृष्ण प्रसन्न होतात आणि भक्ताला बुद्धी योग देतात. बुद्धी योगम ददामीयम. आणि हे श्रवण आणि कीर्तन, श्रवणम कीर्तनम विष्णू, केवळ कृष्ण विषयीच असावे, राजकारण वगैरे या संसारिक विषयांवर नव्हे. अंतिम ध्येय आपल्या घरी भगवत धामात परत जाणे आणि ते फक्त कृष्णाच्या वचनांवर विश्वास ठेवून त्यांना शरण जाऊन शक्य आहे. हे साध्य करण्यासाठी दररोज सोळा माळा जप करा, नियमित आचार धर्माचे पालन करा, कृष्णाविषयी ऐका आणि प्रचार हे आवश्यक आहे. जो कोणी शुद्धपणे कृष्णाचे वचन पुढे सांगतो तो स्वतः योग्य भक्त होऊ शकतो. त्यासाठी शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही, फक्त कृष्णाने काय सांगितले तेच पुढे सांग.
तर ह्या श्लोकांमधनं आज आपण शिकतोय की देवतांचा पाठलाग करू नका किंवा भौतिक सुखासाठी धावू नका. खरी बुद्धिमत्ता कृष्णाला शरण जाणे, त्यांची सेवा करणे आणि मृत्यूपूर्वी भगवत धामात परत जाण्याची तयारी करणे आहे. कृष्ण भावात भावित व्यक्तीला ना ऐश्वर्याची इच्छा असते ना मोक्षाची. त्याला हवं असतं केवळ भगवंतांची शाश्वत भक्ती. भागवतम आपल्याला शिकवतंय की सर्व भौतिक इच्छा जरी त्या देवतांची पूजा करूनही साध्य केल्या गेल्या तरी त्या कामाच्या स्वरूपाच्या असतात आणि खरे समाधान देऊ शकत नाहीत. खरं प्रेम, खरं समाधान हे केवळ कृष्णासाठी आहे आणि जीवनाचे सर्वोच्च ध्येय म्हणजे त्या प्रेमाला जागृत करून ते कृष्णाला समर्पित करणे. श्रीमद भागवतम आणि श्रीमद भगवद्गीता ह्या दोघांची अंतिम आज्ञा हीच आहे की केवळ कृष्णाला शरण जा, त्याच्याद्वारे खरे सुख आणि आध्यात्मिक सिद्धी प्राप्त होईल. कशी होईल, का होईल हे जाणून घेण्यासाठी परत उद्या भेटूया. ह्या.